नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या व्हिडिओत साहित्यकृती puraskar आणि पत्रलेखन spardha याबद्दल माहिती दिलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण पाहावा. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्ताने विविध वाङ्मय प्रकारांसाठी पारितोषिकं दिले जातात, दरवर्षीच देतात ते. कोणत्या कालावधीतले पुस्तकं यासाठी पाठवायचे आहेत, तर 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत प्रकाशित झालेले ग्रंथ पुरस्कारासाठी मागवलेले आहेत. म्हणजे जर आपलं पुस्तक 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत प्रकाशित झालेलं असेल तर आपण या पुरस्कारांसाठी आपले पुस्तकं पाठवू शकतो. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत आपले पुस्तकं, तर आपल्या पुस्तकांच्या 2 प्रती पाठवायच्या आहेत आपल्याला 15 फेब्रुवारी 2025 पर्यंत 2 प्रती पाठवायच्या आहेत. कुठे पाठवायचं आहे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक देखील दिलेला आहे. तर ही माहिती होती महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त देण्यात येणारे विविध वाङ्मय प्रकारांसाठीच्या पुरस्कारांबद्दल. आता आपण माहिती घेऊया पत्रलेखन स्पर्धेबद्दल. तर कोकण Marathi साहित्य परिषद ठाणे शहर शाखा यांनी पत्रलेखन spardha आयोजित केलेली आहे. Marathi भाषा गौरव दिनानिमित्त कोकण Marathi साहित्य परिषदेच्या ठाणे शहर शाखेच्या वतीने ही पत्रलेखन spardha आयोजित केली आहे. या स्पर्धेचा विषय आहे Marathi भाषेला पत्र. Marathi भाषेला पत्र असा या पत्रलेखन स्पर्धेचा विषय आहे. आणि आपलं पत्र 20 ते 25 ओळींमध्ये आपल्याला पाठवायचं आहे.
कुणाला पाठवायचं आहे तर त्यांचे नावं आणि संपर्क क्रमांक हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. 20 ते 25 ओळीत Marathi भाषेला पत्र आपल्याला लिहून पाठवायचं आहे आणि ते कोणाला पाठवायचं आहे, त्यांचे नावं आणि त्यांचे मोबाईल नंबर्स हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत तर 20 फेब्रुवारी 2025 या तारखेपर्यंत आपल्याला आपले पत्र पाठवायचे आहेत. या स्पर्धेसाठी पुरस्कारांचं स्वरूप असं आहे. पहिलं बक्षीस 700 रुपये, दुसरं बक्षीस 500 रुपये, तिसरं बक्षीस 250 रुपये असे हे पत्रलेखन स्पर्धेचे पारितोषिकं असतील. या स्पर्धेत kokan Marathi साहित्य परिषद सदस्यांव्यतिरिक्त अन्य लेखक लेखिका साहित्य पाठवू शकतात. तर अशी ही स्पर्धा आहे आणि यासाठी जर काही शंका असतील याबद्दल तर जे नंबर्स दिले आहेत त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून शंका निरसन करून घेऊ शकता. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारास, जे Marathi साहित्य परिषद पुण्याचं puraskar आहे, सन्माननीय puraskar आहे आणि या पत्रलेखन स्पर्धेबद्दलही खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.